नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण टरबूज या पिकाची पाहणी करतोय. पाहणीमध्ये आपल्याला हा प्लॉट चांगल्या पद्धतीने दिसतोय. या प्लॉटची आता जी कंडिशन आहे ती एकूण चाळीस दिवसाची कंडिशन आहे आणि वीस नोव्हेंबरला आपण या टरबूजची लागवड केली होती. तर लागवडीपासून तर आतापर्यंत या पद्धतीचा आपण ज्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की बेसल डोस जो आपण दिला होता तो बेसल डोसच्या माध्यमातून तुम्हाला हा जो प्लॉट आहे आपण तुम्हाला दाखवत आहोत. क्वालिटी बघा, आम्ही जे काही बेसल डोस आपणास यापूर्वी सांगितलं होतं त्या पद्धतीनं हा बेसल डोस दिल्यानंतरचा रिझल्ट आहे. आणि आता या कंडिशनमध्ये आपल्याला जे काही आपल्याला फुलासाठी काही गोष्टी घ्यायची, जसं की काही बुरशीनाशक जी आहेत ॲमिस्ट्रॉटॉप्स सारखे किंवा काही ताकदसारखे काही बुरशीनाशक आहेत, ते तुम्हाला घेणं फार गरजेचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी झिंक आणि त्याबरोबर चिलेटेड मायक्रोन्युट्रियन हा जर आपण म्हणजे पुरती हा चाळीस मिली आणि त्याबरोबर एखादा आपण टॉनिक अग्रेसर गोल्ड दहा एम एल या पद्धतीने जर आपण फवारणी केली तर निश्चितपणे फुलांची जी संख्या आहे ती अधिक आपल्याला पाहायला मिळेल. आणि याला ड्रीपमध्ये जो आहे बोरासाईन किंवा कॅल्साईन या दोघांची जी जोडी आहे ती आपण एकरी दोन लिटर या पद्धतीने आपण बोरान आणि कॅल्शियम लिक्विडमध्ये जे असतील त्याने या पद्धतीनं एकंदरीत एक एकरमध्ये आपण दीड लिटर याप्रमाणे आपण शंभर ते दीडशे लिटर पाण्यामध्ये आपण या पिकामध्ये सोडलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये जर काळी जमीन असेल तर काळी जमिनीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मरीचा प्रॉब्लेम येत असतो आणि हा प्रॉब्लेम तुमचा तुमचा सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एच अल्टिमेट हा एकरी दीड किलो घ्यायचा आहे. त्याबरोबर पाचशे ग्राम मेटॅलॅक्झिल किंवा रोकोसारखा प्रोडक्ट जे आहे किंवा तुमच्याकडे विविध प्रकारचे जे काही बुरशीनाशक आहे, सल्फर आहे, ते तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा सोडू शकता. आता सगळ्यात मोठा मुद्दा काय की आपण ज्या पद्धतीने या वेली ठेवलेल्या आहेत तर ही वेल आपल्याला या पद्धतीनं अशा पद्धतीनं एका साईडला त्यांना व्यवस्थित हवा लागली पाहिजे, त्याचबरोबर फळांची फुलांची संख्या व्यवस्थित आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ही जी वेल सरळ वाढलेली आहे ती आडव्या साईडनं तुम्हाला आडव्या दिशेनं या ठिकाणी मोकळ्या पद्धतीनं दाखवावं लागेल. तर या पद्धतीनं जे काही टरबूजाचे आपण प्लॅनिंग करतोय त्या पद्धतीनं पिकाची या ठिकाणी कंडिशन सुद्धा पाहत आहे. आता ज्यावेळेस तुमचा थंडीमध्ये टरबूज हा ट्रेसमध्ये जात असतो त्या ठिकाणी आपल्याला कॅलमॅग्नी जे आहे ते तुम्हाला एकंदरीत पण पंधरा ते वीस लिटर पाण्यामध्ये आपल्याला पन्नास मिली घ्यायचं आहे. त्याबरोबर त्याबरोबर अग्रेसर गोल्ड जो आहे तो परत दहा मिली घ्यायचे, जेणेकरून काय फुलांची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आल्यामुळं तुमची काही जी सेटिंग आहे ती टिकून राहते. त्याचबरोबर आपण हे जो काही व्यवस्थापन आहे तो तुम्ही या पद्धतीने केलं पाहिजे. आणि आपण येणाऱ्या अजून नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सेटिंग कशी झालेली आहे, फळांची संख्या कशी वाढवली पाहिजे, साईज कशी वाढवली पाहिजे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ज्यांना संपर्क लागत असेल अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव या संपर्कावर आपण कॉल करू शकता. धन्यवाद.